Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
तानाजी सर, तुम आगे बढ़ो. तानाजी सर, तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ मर्यादित नाशिक संचालक पदाच्या निवडणुकीसाठी दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी मतदान झालं आणि आज दिनांक सोळा रोजी मतमोजणी झाली. त्यात धुळे आणि नंदुरबार, जळगाव जिल्ह्यातून दोन उमेदवार निवडून द्यायचे होते, ते आज दोन उमेदवार निवडून आलेले आहेत. या निवडणुकीसाठी सोसायटीचे जे ठराव दिलेले होते ते त्यांना अधिकार होता मतदानाचा, त्यांनी केला. आम्हाला प्रत्यक्ष सर्वांनी आणि अप्रत्यक्षही मदत केली, त्यांच्या प्रथम मी मनापासून आभार मानतो, सर्व मतदारांचे आभार मानतो. आज आपल्या नवापूरचे तानाजी भरत वळवी सर हे पंचावन्न मते घेऊन निवडून आलेले आहेत, छप्पन मते घेऊन निवडून आलेले आहेत. त्याचे एक नंबरवर देवमन पवार म्हणून आहे आपले नंदुरबार, त्याच्यापैकी तानाजी सरांना पस्तीस मते मिळाले आहेत आणि देवमन भाऊंना पंचेचाळीस मते मिळाले आहेत. धुळे जिल्ह्यातून तानाजी सरांना सतरा मते मिळालेले आहेत. तर या अगोदर आपले आमचेच मित्र होते विक्रमसिंग दादा, ते आघाडीवर होते, दोन मतांनी आघाडीवर होते. परंतु जळगाव जिल्ह्याचेही मतदान होतं, ते सहा मतं होते, त्याच्यापैकी पाच मतदान झालं आणि पाच मते हे म झाले मतदान केलं. त्याच्यात तानाजी सरांना चार मतं आले आणि देवमन भाऊ आणि पी दादांना एक मत पडलं. त्याच्यामुळे तानाजी सर हे दोन मताची आघाडी घेऊन हे निवडून आलेले आहेत. खरं म्हणजे ही निवडणूक म्हणजे मैत्रीपूर्व होती. विकी दादाही आमचे मित्रच आहे, त्यांनाही काही निवडून आले असते तर आम्ही त्यांच्याशी स्वागत केलं. शेवटी हे मतदान आहे, जे मतदान करतात ज्यांना आवडतं ते त्यांना निवडून देतात. हार जीत तर असतंच, पण आम्हाला कसं वाटतं तेही निवडून यायला पाहिजे होतं, पण आता शेवटी मतदान आहे. तर आज ज्यांनी ज्यांनी आम्हाला मतं देऊन निवडून दिलं आहे, अजून मी पुन्हा हे सांगतो की बुवा काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे, तरी आपण आम्ही कुठल्याही नेत्याचं किंवा काँग्रेस पुरस्कार असं काही आम्ही बॅलेट पेपरवर टाकलं नव्हतं. एक स्वतंत्र म्हणून पण काँग्रेस पुरस्कृत उमेदवार तानाजी सर होते. जरी आता काँग्रेस पुरस्कार असा आम्ही बॅले याच्या पॉम्पलेटवर टाकलं असतं तर जास्त मतांनी निवडून आले असते. आमच्या या पॅनलसोबत विजूदादा गावित हे पण होते, त्यांना पंच पंचेचाळीस मतं मिळाले. अजून जर थोडंसं आम्ही आम्ही तर प्रत्येक मतदाराकडे गेलो, एक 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 मतदाराकडे भेटलो. शेवटी ज्या ज्या मतदारांकडे गेलो, शेवटी त्यांची चॉईस असते, पण जास्तीत जास्ती करून त्यांनी आपल्या काँग्रेस पुरस्कृत उमेदवार होते तानाजी सरांना मतदान केलं आणि दोन मतं घेऊन आघाडीवर आघाडीने निवडून आले. यासाठी सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आपले आमदार माननीय शिरीषदादा नाईक यांचाही मोठा या निवडणुकीसाठी सिंहाचा वाटा आहे. नंदुरबार जिल्ह्याचे सर्व नेते, धुळे जिल्ह्यातील सर्व नेते यांचेही आम्ही मनापासून आभार मानतो. त्यांनीही या निवडणुकीसाठी तानाजी सरांना मदत केली आणि त्यांना निवडून आणण्यासाठी सहकार्य केलं. त्यांनाही मी त्यांना मनापासून त्यांचे आभार मानतो. आता हा काँग्रेस पक्षाचा उमेदवार असल्यामुळे आता पुन्हा या नगरपालिकेच्या निवडणूक आहेत. मी आपणाद्वारे सांगू इच्छितो की काँग्रेस पक्षाचे पुरस्कृत नगराध्यक्ष असतील आणि सर्व नंदुरबार धुळे जिल्ह्यात जे नगरपालिकेचे इलेक्शन होत आहे त्याच्या सर्व काँग्रेस पुरस्कृत उमेदवार आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्या आणि त्यांना जनतेची सेवा करण्याची संधी मिळवून द्यावी असे मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो, नम्र विनंती करतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.